इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
वर्ध्यात शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव बलिदान दिवसानिमित्त कॅन्डल मार्च करण्यात आलाय. स्वातंत्र्य लढ्यात क्रांतीवीरांची भूमिका किती महत्वाची होती याचेच महत्व या कॅन्डल मार्च मधून सांगण्यात आले. वर्धाच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून शहीद भगतसिंग पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. वीर भगतसिंग फाउंडेशन तसेच वर्ध्यातील इतर संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा मार्चमध्ये सहभाग राहिलाय. वीर भगतसिंग, वीर राजगुरू, वीर सुखदेव अमर रहे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. राज्य सरकारने प्रस्तावित विशेष जन सुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस कायदा रद्द करण्याचीही कॅन्डल मार्चच्या माध्यमातून मागणी करण्यात आली. विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य विरोधी असल्याचा आरोप करण्यात आलाय. कॅन्डल मार्चमध्ये युवकांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती.
आज वीर भगतसिंग फाउंडेशनतर्फे बलिदान दिनानिमित्त आपल्या वीरांनी जे स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं त्याची आठवण आजच्या युवा पिढीला आणि आजच्या समाजाला झाली पाहिजे. कारण की पंच्याहत्तर वर्षामध्ये जवळपास जुनी पिढी संपुष्टात आली आणि नव्या पिढीला स्वातंत्र्याचं महत्त्व कळत नाही आहे. ते महत्त्व सांगण्यासाठी आणि दुर्दैवाने ज्या कायद्याच्या विरोधात भगतसिंग आणि त्याच्या सहकाऱ्यांनी बॉम्ब टाकून लोकांमध्ये जागृती करून ब्रिटिश सरकारला तो कायदा मागे घेण्यासाठी भाग पाडलं, तशाच प्रकारचा स- कायदा महाराष्ट्र सरकार माननीय देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीचा जनविशेष सुरक्षा कायद्याच्या नावाखाली व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि खास करून स्वातंत्र्याची गळचेपी करणारा कायदा आणतात आहे. त्याचा विरोध करण्यासाठी म्हणून आज सिम्बॉलिक आम्ही आजपासून आज केलेला आहे आणि म्हणून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी म्हणून ही कॅन्डल यात्रा आज काढलेली आहे. आणि या निमित्ताने लोकांच्या प्रकाश डोक्यात प्रकाश पडावा आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी पुन्हा एकदा जागृत होण्यासाठी म्हणून ही कॅन्डल मार्च काढली.